उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज महत्त्वाची घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता भाऊबीज पूर्वीच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. सरकारचा हा उपक्रम महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणार आहे. लाडकी बहिणींना मिळणार आहे भाऊबीजेची खास भेट, थेट त्यांच्या खात्यावर.
दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. आज पाडवा आहे. पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प, नवीन पर्व, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचं आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो. भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना.